S7 news, आपलं शहर आपली बातमी.
नमस्कार, मी दिनकर राऊत, S7 news मध्ये आपलं स्वागत. जिल्ह्यातील सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवा, धनंजय मुंडे यांचे वक्तव्य.
मराठवाड्यातील सुपरफास्ट आणि निर्भीड बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर S7 news असे टाईप करा, त्याला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबा.
एकीकडे ज्यांना खरीप आणि रबी या पिकामधील फरक समजत नाही आणि स्वतःचा वारसा हक्काने मिळालेले वैद्यनाथ कारखानाही नीट चालवता येत नाही, ते जिल्ह्याचे खासदार मंत्री आहेत. तर दुसरीकडे बजरंग सोनवणे सारख्या सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने स्वतःच्या कर्तृत्वावर साखर कारखाना उभारून शेतकऱ्याच्या जीवनात क्रांती घडवण्याचा पराक्रम केला. त्यावेळी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी सामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवा असे आव्हान विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केज येथे बूथ कमिटी बैठकीत केले. बीड लोकसभा मतदारसंघातील आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ मागील 2 दिवसापासून आघाडीच्या नेत्यांनी सुरुवातीच्या टप्प्यातच संपूर्ण बीड जिल्हा कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन पिंजून काढला. रविवारी माजलगाव, वडवणी, धारूर आणि केज येथील बैठकांनाही मोठा प्रतिसाद मिळाला. त्यावेळी धनंजय मुंडे बोलत होते. महागाईच्या नावाखाली मोदींनी त्यांच्या भक्तांनाही लुटले आहे. 5 वर्षात सर्वाधिक बेरोजगारी निर्माण करत मोदी सरकारने एक पिढी बर्बाद केली आहे. राज्य घटना जाळणारे हेच लोक पुन्हा निवडून आले तर यानंतर निवडणुका होतील का नाही अशी शंका व्यक्त करीत स्वतःच्या नावापुढे चौकीदार लावून मैं भी चौकीदार म्हणत प्रामाणिकपणे काम करणाऱ्या चौकीदारांनाही मोदी बदनाम करीत असल्याचा टोला धनंजय मुंडे यांनी लगावला.
काँग्रेस पक्षाला मतदान देऊन भरपूर मतांनी आपल्या बाप्पाला अरे पडणारे काही तुम्हाला सांगते, मॅनेज होणारे सारे नेते गेले, पण बाबावर प्रेम तुम्ही एकट्यानंच नाही केलं. आमच्या बापाचा फोटो घरामध्ये 1.5 फुटाचा आहे आणि आमच्या आदरणीय स्वर्गवासी मुंडे साहेबाचा फोटो 5 फुटाचा आहे.
खरं पाहिलं पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा आणि आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा एक बारकाईनं अभ्यास करून एक सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला या ठिकाणी संधी दिली आहे. कारण त्या मुलामध्ये तेवढं ते संधी देण्याचं कौशल्य आहे.
ज्या ज्या वेळी जे जे झालं त्या त्यावेळी त्या त्या पद्धतीनं झालं. कधी कुणाची भीती म्हणून नाही, ज्या ज्यावेळी करायचं त्या त्यावेळेस उघडपणे केलं. परंतु यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आघाडीचा धर्म पाळायचा असा आदेश आम्हाला हिमाचल प्रदेशातून आमच्या नेत्या खासदार रजनीताई पाटलांनी दिलेला आहे. आदरणीय नेते धनंजय मुंडे साहेबांना माहित आहेत सगळ्या गोष्टी.
आभार मानतो की या केज विधानसभा मतदारसंघाच्या साठी एक सन्मानाचं काम आपण केलं आणि केज विधानसभा मतदारसंघाला लोकसभेची उमेदवारी देऊन जो विश्वास या ठिकाणी केज मतदारसंघावर टाकलेला आहे.
देशात आपल्याला आदरणीय राहुल गांधी आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करायचे आणि म्हणून काँग्रेस ही पूर्ण ताकदीने आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत लढेल, हेच मी या प्रसंगी सांगतो. मी जास्त काही बोलणार नाही. शेवटी फक्त एवढंच सांगतो की जे काही होईल त्याच्यात काँग्रेसचा खारीचा वाटा ह्या विजयामध्ये नक्की राहील.
या केज तालुक्यातील सर्व मतदारांचा, बीड जिल्ह्यातील सर्व मतदारांचा बहुमान करायचं काम आदरणीय सर्व नेतेगणांनी केलंय. त्यांची सर्वांची मान उंच करण्याचं काम येणाऱ्या 18 तारखेला तुम्हाला करायचंय. आदरणीय दादा, तुम्हाला माझी खूप काळजी आहे, सर्व नेत्यांना माझी खूप काळजी आहे, पण तुमच्या सर्वांच्या विश्वासावर येणाऱ्या 18 तारखेच्या मताच्या जीवावर 23 तारखेला या बीड जिल्ह्याचा खासदार मीच होणार आहे. तुमची सर्वांची जिम्मेदारी आहे की आता आपल्या केज विधानसभा मतदारसंघात न भूतो न भविष्य ते याच्या अगोदर कुठल्याही उमेदवाराला, कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला कधीही कधी मतदान झालं नाही, एवढं मतदान तुम्ही द्यायचंय आणि तेवढं सेवा, तेवढं काम करायचं काम सुद्धा मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं साहेब एकच सांगतो.
अरे आजही या बीड जिल्ह्याच्या नावाच्या पुढं एक कलंक आहे आणि ते कलंक हा बीड जिल्हा म्हणजे ऊस तोड मजुरांचा जिल्हा. हा कलंक सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा चालवणारा आमच्या बहिणीला गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सत्ता असताना पुसता आला नाही, याच्यासारखं दुर्दैव काय असू शकतं? तू आणि मी दोघं मिळून परळीत जाऊ, दुर्बीण लावून प्रत्येक घर बघू, कार्यालय कुठे दाखव. कार्यालय निघालं तर मी राजकारण सोडतो, आणि जर कार्यालय नाही निघालं तर तुझे सरकार बरखास्त करण्याची तयारी ठेव. माझा प्रश्न एवढाच आहे की भले तुम्ही मुंडे साहेबांच्या पोटी जन्माला आला असाल, आमचं काय म्हणणं नाही, वारस तुम्हीच आहात, त्याच्यातही दुमत नाही, पण मुंडे साहेबांचे स्वप्न या जिल्ह्याच्या प्रती काय होते हे पोटी येऊन समजत नाही. आम्ही सावनी सरके साहेबांच्या सोबत होतो.
S7 news, आपलं शहर आपली बातमी.